आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सदैव आपल्या अर्थसेवेमध्ये खुलेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित. मुख्य कार्यालय काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. काष्टी शाखा फोन नंबर शून्य चोवीस सत्याऐंशी तेवीस बारा सत्याहत्तर. श्रीगोंदा शाखा फोन नंबर शून्य चोवीस सत्याऐंशी बावीस शून्य नऊ सत्याहत्तर. मार्गदर्शक श्री लालासाहेब फाळके, चेअरमन श्री सुनील तात्या दरेकर, व्हाईस चेअरमन श्री वैभव दादा पाचपुते, तसेच सर्व सन्माननीय संचालक मंडळ. खुलेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित. संस्थेची वैशिष्ट्य: संपूर्णतः संगणकीय कामकाज, प्रशिक्षित, अनुभवी आणि विनम्र सेवक वृंद, त्वरित आणि तत्पर सेवा, एस एम एस सुविधा उपलब्ध, मोबाईल कनेक्शन सुविधा उपलब्ध, R T G S, N E F T, D D सुविधा, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि अपंगांसाठी घरपोच सुविधा. केवळ व्यवसाय नव्हे तर सामाजिक बांधिलकी जपत सेवा देणारी खुलेश्वर सहकारी पतसंस्था. खुलेश्वर लखपती ठेव योजना. दरमहा पंधराशे रुपये भरा आणि बावन्न महिन्यांनंतर मिळवा एक लाख रुपये. इथे भरोसा आहे, इथे वाढ आहे, कारण नाव खुलेश्वर आहे. खुलेश्वर लक्षाधीश ठेव योजना. दरमहा भरा पाच हजार रुपये आणि बावीस महिन्यांनंतर एक लाख एकवीस हजार सातशे सत्याहत्तर रुपये मिळवा. पैशांवर विश्वास ठेवण्यापेक्षा विश्वासावर पैसा ठेवा. खुलेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, श्रीगोंदा.